जन्माला येणाऱ्या प्रत्येक माणसाचा मृत्यू होतोच. त्यात लहानपण, तारुण्य आणि म्हातारपण या अवस्था पार कराव्या लागतात. पण जगाच्या पाठीवर असा एक माणूस आहे, त्यानं ही सगळी नैसर्गिक प्रक्रियाच बदलून टाकली आणि त्यात उलट बदल केलाय. सत्तेचाळीस वय असणारा हा माणूस वीस शीतल्या तरुणाला लाजवेल असा दिसतोय. पांढरे व्हायला लागलेले केस देखील या पठ्ठ्यानं कमी करून दाखवलेत. सोबतच शरीरातल्या इतर अवयवांचं देखील वय त्यानं कमी केलंय. आता हे सगळं करण्यासाठी तो वर्षाला साधारण सतरा कोटी रुपये खर्च करतोय. आपल्याला म्हातारपण येऊच नाही आणि आपल्याला अठरा वर्षांचं तरुण होता यावं यासाठी ते सगळं करतोय. तो जो प्रयोग करू पाहतोय त्याकडे अमरत्वाची चावी म्हणून देखील पाहिलं जात आहे. पण त्याला तरुण नेमकं कशासाठी व्हायचंय, त्यात त्याला यश मिळतंय का, मुळात तो माणूस आहे कोण, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तो करत असलेला रिव्हर्स एजिंग हे प्रकरण नेमकं आहे तरी काय, या सगळ्या गोष्टींबाबत या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत maharashtra bhumi. आपण ज्या व्यक्तीबद्दल चर्चा करतोय तो काही साधा सुधा माणूस नाहीये. तो अमेरिकन उद्योगपती असून त्याचं नाव आहे Bryan Johnson. आता अचानक हा व्यक्ती चर्चेत येण्याचं कारण म्हणजे सत्तेचाळीस वर्षांचा हा उद्योगपती सध्या सहा दिवसांच्या भारत दौऱ्यावर आहे. जेरोधा कंपनीचे सीईओ निखिल कामत यांच्या पॉडकास्टमध्ये तो दिसणार होता. आता निखिल कामत हे तेच आहेत ज्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची मुलाखत घेतली होती. निखिल कामत हे Bryan Johnson यांची देखील मुलाखत घेणार होते. यासाठी एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. ठरल्याप्रमाणे मुलाखत सुरूही झाली. ब्रायन जॉन्सननं काही प्रश्नांची उत्तरं सुद्धा दिली, पण अचानक त्यानं मुलाखतीतून काढता पाय घेतला. फाईव्ह स्टार हॉटेल आणि एन नाईन्टी फाय मास्क देखील त्यानं घातलेलं होतं. त्याला इथल्या वातावरणाचा त्रास झाला आणि तो तिथून बाहेर पडला. त्यानं भारतातल्या हवामानाबद्दल चिंता व्यक्त केली आणि इथल्या राजकीय नेत्यांच्या कामावर देखील शंका उपस्थित केली. अर्थात यामुळे त्याच्यावर टीका सुरू झाल्यात आणि Bryan Johnson पुन्हा एकदा चर्चेत आलाय. मुलाखत अर्धवट सोडल्यानंतर ट्विटर म्हणजेच एक्स वर पोस्ट करत ब्रायन जॉन्सननं या घटनेबद्दल सांगितलंय. त्यांनी लिहिलंय की भारतात मी खराब हवेमुळे पॉडकास्ट लवकर संपवला. हॉटेलमधील एअर प्युरिफायर बाहेरील हवा फिल्टर करू शकला नाही, ज्यामुळे एक्यूआय एकशे तीस आणि पीएम टू पॉईंट फाय ची पातळी पंच्याहत्तर मायक्रोग्रॅम प्रति घनमीटर पर्यंत पोहोचली. त्यानं असाही दावा केलाय की हे चोवीस तासात तीन चार सिगरेट ओढण्याच्या बरोबरीच आहे. पुढे तो म्हणतो की इतकं वातावरण दूषित असूनही लोक बाहेर धावत होते, लहान मुलं या हवेत श्वास घेत आहेत, पण कोणीही मास्क घालत नाहीये. हे सगळं खूप गोंधळात टाकणार आहे. भारताच्या नेतृत्वानं याला राष्ट्रीय आणीबाणी म्हणून का घोषित केलं नाही असा प्रश्न देखील त्यानं उपस्थित केला. आता हे सगळं बोलणाऱ्या या ब्रायन Johnson बद्दल जाणून घेऊयात. आता भारतात आल्यानंतर ब्रायनला तीन दिवसात डोळे आणि गळ्यात त्रास जाणवायला लागला. आता Bryan Johnson खऱ्या अर्थानं प्रसिद्ध झाला तो दोन हजार तेवीस मध्ये, म्हणजे जेव्हा त्यानं फक्त सात महिन्यात आपलं वय कमी झाल्याचा दावा केला होता, त्यानंतर तो लोकप्रिय झाला. म्हणजे तो करत असलेल्या प्रयोगानंतर म्हणजेच रिव्हर्स एजिंगनं त्याचं हृदय सदोतीस वर्षांच्या माणसासारखं, त्वचा अठ्ठावीस वर्षांची, हाडं तीस आणि फुफ्फुसे अठरा वर्षांच्या व्यक्तीसारखी झाली आहेत असं बोलल्या जातं. पण हे त्यानं कसं शक्य केलं ते पाहू. आता ब्रायन आपल्या वयाला कमी करण्यासाठी मोठी मेहनत घेतो. अर्थात त्यासाठी तो त्याची डाएट कसोशीनं पाळतो. म्हणजेच तो दिवसभरात फक्त एकोणावीसशे सत्याहत्तर कॅलरीज घेतो, तेही सकाळी सात ते अकराच्या मध्येच. नंतर तो काहीच खात नाही. त्याच्या वयाला कमी करण्यासाठी जवळपास तीस डॉक्टरांची एक टीम त्याच्यासोबत असते. त्याही पेक्षा विचित्र वाटणारी गोष्ट म्हणजे तरुण राहण्यासाठी त्याच्याच मुलाच्या रक्ताचा प्लाझ्मा त्यानं वापरलाय, पण नंतर त्यानं तो बंद केला. त्याच्या मुलासोबत त्याचं नातं घट्ट आहे. त्याच्या मुलासोबत कायम राहता यावं यासाठीच तो हे सगळं करत असल्याचं बोलल्या जात आहे. त्यामुळे तरुण राहण्यासाठी ब्रायन दरवर्षी जवळपास सतरा कोटी रुपये खर्च करतोय. ब्रायन दररोज पन्नास ते शंभर प्रकारची वेगवेगळी औषधं आणि सप्लिमेंट्स घेत असल्याच्या चर्चा आहेत. त्याला शरीरातील प्रत्येक अवयवाचा वेगळा वेगळा अभ्यास करून तो अवयव कायम तरुण ठेवायचा आहे. सगळ्या अवयवांची तपासणी करून त्यावर प्रक्रिया करणारा तो पहिला माणूस असल्याचं बोलल्या जात आहे. एकंदरीतच मशीन्स आणि गोळ्या औषधांच्या इतका सानिध्यात राहणारा तो एकमेव माणूस असावा. रात्री एकदा बाथरूमला जावं लागतं, त्यामुळे नंतर झोप लागत नाही, म्हणून रात्री बाथरूमला जायची वेळच येऊ नये म्हणून त्यानं डॉक्टरांची मदत घेतली, जेणेकरून झोप चांगली येईल. विचित्र आणि वेगवेगळे प्रयोग करणाऱ्या ब्रायनवर नुकतीच नेटफ्लिक्सवर डॉक्युमेंटरी आली आहे. रिव्हर्स ही मृत्यूला ऑप्शनला ठेवणारी संकल्पना आहे. अर्थात विज्ञान यावर अजूनही काम करतंय, पण हा प्रयोग अजून तरी प्रयोगशाळेपुरताच मर्यादित आहे. निसर्गाच्या विरुद्ध जाऊन शरीराशी खेळणाऱ्या या ब्रायनबद्दल तुमचं मत काय ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.